श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्याच आध्यात्मिक माहिती देणाऱ्या चॅनल श्रवणामृत साथ अध्यात्माची यामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीविषयीची उपयुक्त माहिती पाहणार आहोत. मकर संक्रांतीचे हिंदू संस्कृतीमधील स्थान, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचे खगोलीय दृष्ट्या महत्त्व, आध्यात्मिक व ऋतुमानानुसार महत्त्व आपण पाहणार आहोत. मकर संक्रांतीचे वाचन म्हणजेच संक्रांत देवीचे वाहन, पुण्यकाल, त्याचप्रमाणे कोणते वस्त्र घातलेले आहे, कोणत्या दिशेने जात आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे किंवा काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. मकर संक्रांत म्हणजे एक श्रद्धा, एक उत्सव, एक संस्कृती होय. मकर संक्रांतीची ही माहिती केवळ कुटुंबासाठीच नाही तर ती आपल्या संस्कृतीचा गौरव आहे. मकर संक्रांत ही प्रामुख्याने 3 दिवस साजरी केली जाते. पहिला दिवस म्हणजे भोगीचा दिवस होय, दुसरा म्हणजे मकर संक्रांत व तिसरा म्हणजे करीदिन किंवा आपण त्याला किंक्रांत असेही म्हणतो. पहिला दिवस भोगी सण म्हणजेच जुन्या वस्तूंना निरोप देणे होय. त्याचप्रमाणे आपल्यामधील निष्काळजीपणा, राग, तणाव, नकारात्मकता किंवा काही अवगुण असतील ते सर्व जाळून टाकणे होय किंवा सोडून देणे व नवीन सुरुवात करणे. नवीन सुरुवात म्हणजे उत्साह, प्रकाश, नवीन आशा आणि नवीन उत्कर्ष होय. भोगीच्या दिवशी निसर्गामध्ये उपलब्ध असणाऱ्या वेगवेगळ्या फळभाज्या, पालेभाज्या, त्याचप्रमाणे फळे यांचे एकत्रित मिश्रण करून भोगीची भाजी बनवली जाते. वेगवेगळ्या भागांमध्ये या भाजीला वेगवेगळी नावे आहेत. त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही देखील बनवली जाते, कारण हा सण जानेवारी महिन्यामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये येतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळे निसर्गामध्ये अगदी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात व थंडीच्या दिवसांमध्ये उष्ण पदार्थ जसे तीळ, गूळ, बाजरी, तूप इत्यादींचे सेवन करणे हे आपल्या शरीराच्या पुष्टतेसाठी अतिशय उपयुक्त व फायदेशीर असते. आणि म्हणूनच या भोगी सणाचे औचित्य साधून निसर्गाचा, मानवी गरजांचा, त्याचप्रमाणे आनंद, उत्कर्ष अशा भावनांचा जणू काही मेळच घातला जातो.
आपली संस्कृती जोपासली जाते व नवीन सण साजरा करून नवीन पिढीला हा ठेवा जपण्यासाठी पुढे दिला जातो. मकर संक्रांत हा भोगीनंतरचा दुसरा मुख्य दिवस आहे. या दिवशी सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि याच खगोलीय बदलाला आपण मकर संक्रांत असे म्हणतो. मकर संक्रांत हा एक खगोलीय बदल आहे, एक नवी दिशा आहे. पृथ्वीच्या बदलत्या कक्षेमुळे 14 जानेवारीला सूर्याचे आद्यस्थान मकर राशीत येते आणि उत्तरायणाचा आरंभ होतो. आता उत्तरायण म्हणजे काय, तर सूर्याचं उत्तर दिशेकडे जाणं म्हणजेच उत्तरायण होय. उत्तरेकडे सूर्याचे जाणे म्हणजे प्रकाश, वाढ, ऊर्जा, वृद्धी याचे प्रतीक होय. आपल्या जीवनामध्ये यशाचं उज्ज्वल भविष्यातलं नवनिर्मितीचं प्रतीकच होय. महाभारतामध्ये देखील उत्तरायणाचे महत्त्व विशद केलेले आहे. पापम हरती असे महाभारतामध्ये उत्तरायणाचे वर्णन केलेले आहे. त्याचप्रमाणे महाप्रायश्चित्त आणि पुण्यप्राप्तीचा दरवाजा असे वर्णन केलेले आहे. त्याचप्रमाणे पंचांग पद्धतीनुसार देखील मकर संक्रांत या सणाचे पुण्यफल वाचन आपण आता पाहूयात. मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे. या दिवशीचा पुण्यकाल म्हणजे शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार या दिवशी मकर संक्रांत आहे. दुपारी ठीक 3:06 सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3:06 सायंकाळी 6:20 आहे. मकर संक्रांत या देवीचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. त्याचप्रमाणे देवीने पिवळे रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. देवीच्या हातामध्ये गदा घेतलेली असून तिने केशराचा टिळा लावलेला आहे. देवी ही वयाने कुमारी असून बसलेली आहे. त्याचप्रमाणे वासाकरिता हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे व देवी पायस भक्षण करत आहे. देवीचे नक्षत्र नाव हे मंदाकिनी आहे. त्याचप्रमाणे देवीचे स्वरूप हे सर्पजातीचे असून तिने मोती धारण केलेला आहे व देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे तर ती वायव्येकडे पाहत आहे.
मकर संक्रांतीचे औचित्य साधून आपण या दिवसांमध्ये दानधर्म करावेत. त्याचप्रमाणे पूजा जाप करावा, सूर्यदेवतेची उपासना करावी. त्याचप्रमाणे श्रमदान, अन्नदान, भूदान, गोदान कोणत्याही प्रकारचे दान करावेत. गुरुजनांचा मान राखावा. त्याचप्रमाणे जे आपल्याला शक्य असेल ते दान आपण नक्की करावे. या दिवशी काय करू नये तर दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. घरात शांतता ठेवावी, भांडण करू नये. त्याचप्रमाणे इतरांना अपशब्द देखील बोलू नयेत. निसर्गाविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गवत कापू नये. त्याचप्रमाणे म्हशीचे दूध काढू नये. तामसी आहार टाळावा व क्रोधावरती नियंत्रण ठेवावे. मकर संक्रांत हा सण अनेक भागांमध्ये पतंग उडवून देखील साजरा केला जातो. तिळगुळाचे वाटप करून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश दिला जातो. पतंग ज्याप्रमाणे आकाशामध्ये उंच उंच भरारी घेतो त्याचप्रमाणे प्रत्येकाचे जीवन देखील उज्ज्वल होऊ दे, उत्तुंग भरारी घेऊ दे असा सुविचारच त्यामागे असतो. सूर्यदेवतेची उपासना करून प्रत्येकाचे शरीर, मन, आत्मा जणू प्रकाशित होतो. या सणांमधून आपल्याला एकता, नवा आरंभ, कुटुंब बांधणी, त्याचप्रमाणे अंधारावर प्रकाशाचा विजय, सकारात्मकता हा जीवनाचा खरा आधार आपण शिकतो. या सणांमुळे आपल्यामध्ये प्रेम, आनंद वाढतो. प्रकाश हा नुसता बाहेरच्या ग्रहाचा नाही तर आपल्या हृदयात आहे. अशा प्रकारे संक्रांतीचे अतिशय महत्त्व आहे. संक्रांतीनंतरचा तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत होय, म्हणजेच करीदिन. या दिवशी निसर्गाशी मैत्री, श्रमाचा सन्मान, त्याचप्रमाणे जीवनाबद्दल कृतज्ञतेचा दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. करीदिन या दिवशी नव्या सूर्यगतीला कृतज्ञता व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांचे श्रम, त्याचप्रमाणे बैल, गाय, म्हैस, निसर्गामध्ये असलेले प्राणी यांच्याविषयी कृतज्ञतेचा भाव ठेवला जातो व निसर्गाबद्दल आभार मानले जातात. अशा पद्धतीने आपण मकर संक्रांत हा सण अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या व्हिडिओमध्ये आपण तीनही मुख्य दिवसांविषयीची अतिशय उपयुक्त माहिती जाणून घेतली.
व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर आवडली, उपयुक्त वाटली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या श्रवणामृत चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे इतरांना शेअर करा आणि सूर्यदेवतेला नमस्कार म्हणून कमेंट बॉक्समध्ये ओम घृणी सूर्याय नमः लिहायला विसरू नका. तुम्हा सर्वांना मकर संक्रांत या सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. धन्यवाद.